जळगाव जिल्ह्यामध्ये महायुतीने सर्व अकरा ते अकरा जागांवर विजय नोंदवला असून महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातले मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन तसेच मंत्री अनिल पाटील यांना आपला गड राखण्यात यश मिळालं आहे. तर दुसरीकडे जळगाव जिल्ह्यामध्ये दिवंगत माजी खासदार हरिभाऊ जावळे व माजी आमदार चिमणराव पाटील यांचे चिरंजीव अमोल पाटील या दोन नव्या चेहऱ्यांना विधानसभेत जाण्याची संधी मिळाली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगला. यात संपूर्ण राज्यामध्ये अनपेक्षित निकाल हाती आले असून जळगाव जिल्ह्यात सुद्धा सर्व अकरा ते अकरा जागांवर महायुतीने उमेदवारांनी मोठ्या मताधिक्यांनी विजय नोंदवला आहे. निवडणुकीत रावेरच्या एका जागेवर काँग्रेसला विजय मिळाला होता, मात्र ती जागासुद्धा भाजपने काबीज केली असून या ठिकाणी अमोल जावळे यांचा विजय झाला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वाधिक म्हणजेच तब्बल सत्याऐंशी हजार असा विक्रमी मताधिक्याने जळगाव शहर मतदारसंघाचे भाजपचे आमदार सुरेश भोळे यांनी विजय नोंदवत विधानसभेत विजयाची हॅट्रिक केली आहे. सलग तीनदा विधानसभेत विजय मिळवल्यामुळे आमदार सुरेश भोळे, आमदार किशोर पाटील यांना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते, अशी शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. उद्या सरकारचा शपथविधी आहे, त्यामुळे यात जळगाव जिल्ह्यात कुणाकुणाला मंत्रिपदाची लॉटरी लागते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.